घरी असलेल्या कार्यक्रमादरम्यान मटणाच्या जेवणातून एकोणवीस जणांना विषबाधा झाल्याची घटना उघडकीस आली. दरम्यान विषबाधा झालेल्या सर्वांना आर्णी येथील रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले असून सध्या सर्वांची प्रकृती ठीक असल्याची माहिती डॉक्टर सुनील भवरे यांनी दिली आहे. यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील मसोबा तांडा आणि अंजी येथे बकऱ्याच्या मटणातून एकोणवीस जणांना विषबाधा झाल्याची घटना दुपारी घडली. तर यामध्ये तेरा पुरुष आणि सहा महिलांचा समावेश आहे. घरगुती कार्यक्रम सुरू होता, त्यामध्ये हे जेवण देण्यात आले. दरम्यान रात्रीचे उरलेले शीळ मटण सकाळी खाण्यात आल्याने हे विषबाधा झाल्याची बाब समोर आली आहे. दरम्यान या सर्वांना येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. सध्या रुग्णांवर उपचार सुरू आहे अशी माहिती ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर सुनील भवरे यांनी दिली. भारत संतो-, संतोष जाधव, भारती गणेश राठोड, निर्मला दिलीप जाधव, दिलीप रामसिंग जाधव, नम्रता गणेश राठोड, निलेश दिलीप जाधव, जगदीश राठोड, उकंडा सूर्यभान राठोड, उदयसिंग श्रीराम चव्हाण, बेबी उकंडा राठोड, पल्लवी गजानन जाधव, किरण निलेश जाधव, गजानन प्रल्हाद जाधव, सुरेखा बाबूलाल राठोड, प्रगती संतोष जाधव, सगळे राहणार मसोबा तांडा, भारत हरिचंद जाधव असे उपचार चालू असलेल्या रुग्णांची नावे आहेत.
ग्रामीण रुग्णालय आर्णी येथे आज दिनांक बावीस मेला साधारणतः दुपारी दोन वाजता मसोबा तांडा येथील पंधरा रुग्ण या ठिकाणी विषबाधामुळे भरती झालेले असून सध्या रुग्णांची परिस्थिती स्थिर असून तब्येत सध्या सुधारत आहे. सध्या तसेच अंजी नाईक तांड्या तांडा येथील तीन रुग्ण या ठिकाणी विषबाधा म्हणून या ठिकाणी भरती झालेले आहेत. काल संध्याकाळी काहीतरी नॉनव्हेजचा का कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये विषबाधा झाल्याची शक्यता आहे. सध्या रुग्णांची उपचार चालू असून रुग्ण स सध्या स्थिर आहेत.